नमस्कार शेतकरी मित्रांनो, ठीक आहे. आजचा आपला विषय आहे की आजचा आपला विषय शेतकरी मित्रांनो, तुमच्या पिकांची नुकसान भरपाई. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, निश्चितच तुमच्या पिकांची नुकसान भरपाई या ठिकाणी होणार आहे. सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, एक लाईक करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून अशा प्रकारच्या सरकारी योजना तुमच्यासारख्या गरीब शेतकऱ्यापर्यंत पोहोचवल्या जातील. ठीक आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठलेही अपडेट मिस करू नका, व्हिडिओला स्किप करू नका, अन्यथा या ठिकाणी अर्धवट माहितीच तुम्हाला या ठिकाणी भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानची भरपाई तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. हे केंद्र सरकारची योजना आहे मित्रांनो. या योजनेचा शेतकऱ्याला एक वरदान म्हणून फायदा ठरलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी तुमचे नुकसान भरपाई भेटणार आहे. त्यासाठी काही कागदपत्र लागणार आहे, ते कागदपत्र मी सांगणार आहे पुढे तुम्हाला या व्हिडिओमध्ये. ठीक आहे. तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, लाईक केलं नसेल अजून व्हिडिओला तर. ठीक आहे. आता हे बघा, या ठिकाणी कागदपत्र लागतील. कसं आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या भारतामध्ये सर्व कायदे आहेत, योजना आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही. आता बघा ना, तुमच्यासाठी रोज योजना निघतात रोज, पण तुम्हाला हे माहीत कधी होते? वर्षातून तुम्हाला दोन की तीनच योजना माहीत भेट माहिती होतात. तुमच्यासाठी रोज योजना निघतात रोज, परंतु हे कोणाला माहीत आहे? जो माझी व्हिडिओ बघतो त्यालाच माहीत आहे ना, बाकीच्या कोणाला माहीत आहे? म्हणून सर्वप्रथम चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या योजना जे कोणी सांगत नाही कोणाला, योजना तुम्हाला माहिती पडतील. तर शेतकरी मित्रांनो, बघा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, पूर्ण माहिती भेटण्याकरता. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत तुमच्या पिकाची नुकसान भरपाई या ठिकाणी भेटणार आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आवश्यक कागदपत्र लागणार आहे आणि ते कागदपत्र तुम्हाला विमा विमा अधिकाऱ्याकडे जमा करावे लागणार आहे. आता ते विमा अधिकारी कोण आहे, कोणाकडे जमा करावे लागणार आहे? जमा म्हणजे तुम्हाला ग्राहक केंद्रावरती केंद्रावरती जायचं आहे आणि हा फॉर्म भरायचा आहे. प्रधानमंत्री विमा फसल योजना अंतर्गत हा फॉर्म, आणि त्या फॉर्म भरताना काय आवश्यक कागदपत्र लागणार आहे ते कागदपत्र मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे.
तर हे बघा शेतकरी मित्रांनो, तुमचं आधार कार्ड लागणार आहे, ठीक आहे. त्याचबरोबर तुमचं बँक पासबुक लागणार आहे बँकेत पैसे येण्यासाठी. त्याचबरोबर तुमचं जे निवडणूक कार्ड आहे, वोटर I D म्हणतो, ते वोटर I D या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला त्याचबरोबर एक तुमचं रेशन कार्ड आहे, शिधापत्र, त्याची झेरॉक्स लागणार आहे आणि ते सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर तुमचं दारिद्र्य रेषेचं कार्ड असेल ते लागणार आहे, असेल तर असेल, नसेल तर उद्या असेल तर ते लागणार आहे. तर अशा प्रकारे आधार कार्ड, तुमचं शेत रहिवासी शेतकऱ्याचा रहिवासीचा दाखला, शेतकरी असल्याचा दाखला, ठीक आहे, तुमचा पत्ता, तुमचा ॲड्रेस, तुमचं बँक पासबुक, तुमचं निवडणूक कार्ड, तुमचं रेशन कार्ड, तुमचं शिज्ञापत्रक शिज्ञापत्रक ह्या सर्व मी डॉक्युमेंट तुम्हाला जेवढे सांगितले तेवढे सगळे डॉक्युमेंट लागणार आहे. तर हे सगळे डॉक्युमेंट गोळा करून तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि हा जो फॉर्म आहे प्रधानमंत्री विमा फसल योजना, हा फॉर्म भरून टाका, जेणेकरून तुमचं या ठिकाणी जे नुकसान झालं असेल हे नुकसान त्या ठिकाणी भरून निघेल. आणि तरी तुम्हाला काय अडचण आली तर मला कमेंट करा आणि जे ग्राहक सेवा केंद्रावाले लोक आहेत त्यांना विचारा, ते नक्कीच तुमच्या प्रश्नाचं निराकरण त्या ठिकाणी करतील. तुमच्या ग्रा ग्रामसेवक असेल त्या ग्रामसेवकला विनंती करा, त्यानं ऐकलं नसेल तर त्याच्या नावाची तक्रार करा, ग्रामसेवकाच्या नावाची तक्रार करा जर कामं ऐकत नसेल तर. कारण अशा प्रकारचे भ्रष्टाचारी आणि भ्रष्टाचारयुक्त माणसं आपल्या समाजात असल्यामुळे आपला भारत देश आज मागास राहिलेला आहे. कंप्लेंट करायला शिका. एखादा ग्रामसेवक पैसे खात असेल त्याची कंप्लेंट करायला शिका. एखादा एखादा तहसीलदार पैसे खात असेल त्याची कंप्लेंट करायला शिका. अधिकाऱ्याची कंप्लेंट करायला शिका. माहिती विचारा चालेल, विचारा चालेल माहिती ग्रामसेवकाला की सांग या योजनेसाठी काय कागदपत्र लागतील, प्रधानमंत्री विमा फसल योजनेअंतर्गत माहिती काय लागेल, कोणी तर तुम्हाला त्रास दिला तर जा विचारायला शिका. आणि ह्या ज्या योजना आहेत ह्या कसं तुम्ही जर घरी बसल्या बसल्या होणार नाही ते कामं. वास्तविक तुम्ही गेले ग्राहक सेवा केंद्रावरती, तिथं काम केलं तर हे कामं होणार आहेत, ठीक आहे. म्हणून तुम्ही एका ठिकाणी बसून तर काही योजना पूर्ण होणार नाही आहे. तुम्ही वास्तविक त्या ठिकाणी जाऊन ती योजना पूर्ण करा. ग्राहक सेवा भेट द्या ग्राहक सेवा केंद्राला, अडचण आली कागदपत्र विचारा, ठीक आहे.
तो बस नाम ही काफ़ी है, प्रधानमंत्री विमा फसल योजना. बऱ्याचशा लोकांनी नवं पहिल्यांदा नाव ऐकलं असेल हे. तर निश्चित योजनेचा फायदा काय शेतकरी मित्रांनो. आणि मी एक प्लेलिस्टमध्ये फोल्डर आहे, त्या प्लेलिस्टमध्ये चार पाच फोल्डर आहेत, त्यातलं एक फोल्डर आहे शेतकऱ्यांसाठी योजना व महाराष्ट्र सरकारच्या योजना. ते फोल्डर ओपन करून तुम्ही तुमच्यासाठी जेवढे मी आता व्हिडिओ बनवले शेतकऱ्यांच्या योजनेसाठी किंवा सरकारी योजनेसाठी ते बघू शकता. आणि रोज रात्री दहा वाजता मी लाईव्ह येत असतो. लाईव्ह आल्यानंतर मी त्या ठिकाणी लाईव्ह सेशन घेत असतो. त्या ठिकाणी या, तुमचे प्रश्न विचारा, नक्कीच तुमच्या प्रश्नाचं निराकरण आपण त्या ठिकाणी करू. ठीक आहे, काही अडचण आली तर मला विचारा, सेवा केंद्रावाल्यांना विचारा. ठीक आहे, तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.